वेळोवेळी तुझ्याकडनं अपडेट्स घेत राहू. इकडे जळगावमध्ये 6 जानेवारीपर्यंत थेट जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले. 5 किंवा त्यापेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यासाठी बंदी घालण्यात आली. सभा, मिरवणुका, जाहीर कार्यक्रम या सगळ्यांवर बंदी घालण्यात आली. शासकीय कार्यक्रमांना मात्र यातून वगळण्यात आलंय. जळगावच्या जिल्हा प्रशासनानं आज काही वेळापूर्वी ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर तसंच गेल्या काही दिवसांमध्ये जिल्ह्यात काही प्रमाणात कोरोनाचे रुग्णसुद्धा वाढले होते आणि त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. इम्तियाज अहमद आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. इम्तियाज, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद सर, जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या आता कोरोनाचं जे रुग्ण आहे हे आता 6 रुग्ण आढळून आलेले आहे आणि ओमायक्रॉनचंही राज्यभरामध्ये जे आहे रुग्ण आढळून येत आहे. याच पार्श्वभूमीवरती जिल्हाधिकारी यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये 144 कलम लागू केलेली आहे. मध्यरात्रीपासून ही लागू होणार आहे आणि 5 पेक्षा जर जास्त लोक आढळून आले त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. तसेच आता क्रिसमस असेल, नवीन वर्ष असेल, यासाठी लोक मोठ्या प्रमाणात बाहेर फिरत असताना या निर्णय घेण्यात आलेला आहे. मिलिंद सर.
इम्तियाज, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.